प्रभू श्रीरामचंद्र यांचे काच शिल्प लागणार अयोध्येत. संपूर्ण जगभरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचे असंख्य भक्त आहेत. अयोध्या ही श्रीराम यांची जन्मभूमी असून तिथं भव्य मंदिर पूर्ण होत असून दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला ऐतिहासिक मंदिरामध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असून सर्व मंदिरात आणि घरांमध्ये दिवे पणत्या लावून दिवाळी साजरा होणार आहे. तसंच मंदिरासाठी काही ना काही योगदान देण्याची इच्छा सर्वांच्या मनात आहे. हेच औचित्य साधून Ahmednagar येथील हरहुन्नरी कलावंत हेमंत दंडवते यांनी आरशांचे एकूण चारशे चौऱ्याऐंशी तुकड्यांमध्ये व्हिवेल पीसेस विशिष्ट खूण जुळणी करून ग्लूने आणि अल्ट्राव्हायोलेट लाईटच्या माध्यमातून चिटकवून आव्हानात्मक किचकट विविध प्रक्रियेतून या असामान्य कलेमधून प्रभू श्रीरामचंद्र यांचे भव्य दिव्य द्विमितीय दुर्मिळ काच म्युरल प्रतिमा साकारली आहे. त्याची उंची नऊ फूट, रुंदी पाच फूट असून फॅब्रिकेटेड फ्रेममध्ये जोडले आहे. या काच कलाकृतीत प्रतिमा साकारताना मर्यादा असून प्रभू श्रीरामांच्या चेहऱ्यावरील भाव प्रसन्न आणि विलोभनीय आहेत. तसंच महिरप, दोन्ही बाजूंना स्तंभ आणि त्यावर प्रकाश प्रभाव सजावटीनं म्युरल अजून सुंदर दिसतंय. लवकरच संस्थेकडनं तारीख निश्चित केल्यानंतर हे म्युरल अयोध्येत सुचवलेल्या जागेवर अंतर्गत सजावटीसाठी भिंतीवर लावण्यात येईल आणि ते निश्चितच अयोध्या नगरीचे शोभा वाढवेल आणि कला जगतामध्ये Ahmednagarचे नाव मोठे होईल. समस्त रामभक्तांच्या सहकार्यानं ही कलाकृती घडवू शकलो असंही दंडवते म्हणाले. N T V news Marathi, Ahmednagar.